श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या व्हिडिओमध्ये कोणत्या टायमाला आंघोळ करावी, कोणत्या टायमाला करू नये हे मी आज सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल. आंघोळ केव्हा आणि कशी करावी यावर घरातील सुख, शांती आणि समृद्धी वाढणे निर्भर करते. खास करून घरातील स्त्रीच्या हातात, मग ती स्त्री आईच्या रूपात असो, बायकोच्या रूपात किंवा बहिणीच्या स्वरूपात असो. घरातील वयोवृद्ध देखील नेहमी समजावतात की सूर्योदयाआधी स्नान करणे सर्वश्रेष्ठ असतं. असे केल्याने धन, घरात सुख, शांती आणि समाजात प्रतिष्ठा वाढते. सकाळच्या आंघोळीला धर्मशास्त्रात चार उपमान देण्यात आले आहे. जुन्या काळात यासाठीच लोक सूर्योदयाआधी आंघोळ करत होते. एक, मुनिस्नान. ही आंघोळ सकाळी सूर्योदयाआधी चार ते पाचच्या दरम्यान केली जाते. मुनिस्नान सर्वोत्तम आहे. या काळात स्नान करणाऱ्या जातकांच्या घरात सुख, शांती, समृद्धी, विद्या, बल, आरोग्य, चेतना सदैव कायम राहते. दोन, देवस्नान. ही स्नान पहाटे पाच ते सहाच्या दरम्यान केली जाते. देवस्नान उत्तम आहे. या दरम्यान स्नान करणाऱ्या जातकांच्या जीवनात यश, कीर्ती, धन, वैभव, सुख, शांती, समाधान नेहमी कायम असतो. तीन, मानव स्नान. ही स्नान सकाळी सहा ते आठच्या दरम्यान केले जाते. या दरम्यान स्नान करणाऱ्यांना कामात यश, उज्ज्वल भाग्य, चांगल्या कर्माची समज तर मिळतेच, तसेच कुटुंबात देखील एकी राहते. चार, राक्षसी स्नान. हे स्नान आठ वाजेनंतर केले जाते. कुठल्याही मनुष्याला आठ नंतर अंघोळ नाही केली पाहिजे. असे स्नान हिंदू धर्मात निषेध आहे. या काळात स्नान करणाऱ्या लोकांच्या घरात दारिद्र्यता, नुकसान, क्लेश, धन हानी, कष्टाळू जीवन जगावे लागते. म्हणून स्वामी भक्तांनो, अंघोळ ही लवकरच करावी, जेणेकरून आपल्या घराला दारिद्र्य मिळणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.